आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प त्र्यंबकेश्वर अंतर्गत त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेदेवगाव विभागाअंतर्गत चंद्राचीमेट येथे असलेल्या बॉस सेंटरमध्ये पोषण माह अंतर्गत आरंभ बालक पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री सानप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच पर्यवेक्षिका सुरेखा सोनवणे, कमल खोटरे मॅडम, श्वेता गडाख, माजी सरपंच सरिता चंद्रे, भजनी मंडळ बचत गटाच्या महिला, बॉसच्या दीपाली, किलकारी फाउंडेशनच्या नलिनी, आरोहण फाउंडेशनचे ईश्वर चंद्रे, पत्रकार पांडुरंग दोंदे, आशाताई, अंगणवाडीताई सुवर्णा जाधव, ज्योत्स्ना कोरडे, अलका चंद्रे, शिल्पा चंद्रे, ग्रामस्थ विभागाअंतर्गत येणाऱ्या गावातील महिला आणि बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील भजनी मंडळाने अंगणवाडीचे भजन गात गावातून फेरी काढून मान्यवरांचे स्वागत केले. पालक मेळाव्यात अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांनी भविष्याचे झाड, संवेदनशील पालकत्व, घरी बनवलेली खेळणी, घरगुती वाद्य, आहार प्रदर्शन, झुंबर, बाहुलीघर, गुहा, पाण्याचे खेळ, आपले आरोग्य, संपूया आहाराचे लॉकडाऊन, सेल्फी पॉईंट, गरोदर मातेशी संवादासह विविध स्टॉल्स लावले होते. प्रत्येक स्टॉलचा बारकाईनं अभ्यास करत अधिकाऱ्यांसह उपस्थितांनी मनसोक्त आनंद घेतला. पुन्हा एकदा लहानपण अनुभवण्याची संधी मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली आणि त्याबद्दल सामुंडी आणि टाकेदेवगाव विभागातील अंगणवाडी सेविकांचे कौतुक करून विशेष आभारही मानले. मेळाव्यातील बालकांना बॉसच्या दीपाली, आरोहण फाउंडेशनचे ईश्वर आणि किलकारी प्रोजेक्टच्या नलिनी या युवा पिढीने आपल्या खास शैलीत मार्गदर्शन केले. पोषण महातील व्होकल फॉर लोकल या थीमनुसार स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी चंद्राचीमेट येथील श्रीकृष्ण बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या आकर्षक पणत्या आणि दिव्यांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी उपस्थितांनी खरेदीचाही आनंद घेतला. अंगणवाडी सेविका, आशा सेविका, किशोरी, उपस्थित पालक यांच्याशी मान्यवरांनी संवाद साधला. आरंभ आमच्या लहानपणात असायला पाहिजे होते, असे मत गटविकास अधिकारी यांनी व्यक्त केले. दिवाळी उत्सव असल्याने मेळाव्यात उपस्थित प्रत्येक बालकाला अंगणवाडी सेविकांनी बनविलेले आरंभचे आकाशदीप भेट म्हणून देण्यात आले. ICDS, शिक्षण, आरोग्य, ग्रामपंचायत आणि CSR विभाग, बॉश या विभागांच्या संयुक्त विद्यमाने पालक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. पालक मेळावा यशस्वीतेसाठी टाकेदेवगाव विभागातील अंगणवाडी ताईंनी विशेष परिश्रम घेतले.
प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, Trimbakeshwar.